नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना याविषयीची आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करता येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सगळ्यांना जर रेग्युलर पाहिजे असेल तर आता आपल्याला eKYC करणं बंधनकारक आहे, कारण या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कारण या योजनेचा लाभ घेताना असं आढळून आलेलं आहे की पुरुष लाभार्थ्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले आहेत आणि काही गव्हर्मेंट म्हणजे सरकारी नोकरीवर ज्या महिला आहेत त्यांनीसुद्धा हा लाभ घेतलेला आहे. तर असे बोगस फॉर्म अपात्र ठरवण्यासाठी आपल्याला eKYC करणं बंधनकारक आहे. म्हणजे ज्या गरजू महिला आहेत त्यांनाच हा लाभ मिळेल आणि जे बोगस फॉर्म भरलेले होते त्यांना अपात्र ठरवून त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. तर या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. तर या योजनेचा लाभ बंद होऊ नये आणि सुरू राहावा यासाठी आपल्याला ही KYC करणं गरजेचं आहे. तर ही KYCची अजून सुरुवात व्हायची आहे. जेव्हा होईल तेव्हा आपला व्हिडिओ नक्की येईल आणि त्याप्रमाणे आपल्याला ही eKYC करून घ्यायची आहे. eKYC केल्यामुळं आपला लाभ बंद होणार नाही, सुरू राहील. तर ही दखल आपल्याला घ्यायची आहे. तर ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. अशाच नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या बहिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.